सोलापूरचे प्रख्यात मेंदू विकास तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपलं आयुष्य का संपवलं, तसंच याला जबाबदार कोण आहे याबाबत मात्र अद्यापही खुलासा झालेला नाही. मात्र पोलीस अजूनही त्यामागचं कारण शोधू शकले नाहीत, कारण की डॉक्टरांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीवरून अटकेत असलेली मनीषा माने हीच मुख्य आरोपी वाटते, पण ते अजूनही सिद्ध झालं नाही. कारण शोधण्यासाठी पोलिसांनी आत्महत्येच्या दिवशी डॉक्टर वळसंगकर यांचा मोबाईल कॉलचा सी डी आर काढला. त्यानुसार आत्महत्ये दिवशी म्हणजेच अठरा एप्रिल रोजी डॉक्टरांनी केलेले आणि त्यांना केलेले कॉल संख्या तब्बल सत्तावीस असल्याचं समोर आलं. आत्महत्येच्या अर्धा तासापूर्वी त्यांनी चौघांना फोन केल्याची माहिती देखील समोर येत आहे. तसंच डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा माने ही सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तिने डॉक्टरांना दिलेल्या धमकीप्रकरणी वळसंगकर यांच्यासह त्यांची पत्नी उमा, मुलगा डॉक्टर अश्विन यांना मेल करून माफीनामा दिला होता. तसेच मनीषा मुसळे माने हिला राजीनामा देण्यासही डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनीच थांबवलं होतं. त्यानंतर घरी गेलेल्या डॉक्टरांनी गोळ्या झाडून आपलं आयुष्य संपवलं. लवकरच याबाबत मात्र आता नवीन खुलासा देखील होणे अपेक्षित आहे.